अकोला जिल्ह्यात गुटख्याचा महापूर...!राज्यात बंदी असतानाही शहरात येतोय गुटखा, कारवाईचा धाक नसल्याने राजरोस विक्री. राज्यात गुटखा बंदी असताना अकोला जिल्ह्यासह मूर्तिजापूर शहरात सर्रासपणे गुटखा मिळतो. पोलीस, अन्न औषध प्रशासन जुलमी कारवाई करते. गुटखा विक्रेत्यांवर कारवाई करण्याची जबाबदारी ही अन्न औषध प्रशासनाची. त्यासाठी मात्र जिल्ह्यात मोजकेच अधिकारी व कर्मचारी आहेत. पोलिसांनी गुटखा पकडलं की त्यांना तपास करण्याचा, गुटखा ताब्यात घेण्याचा अधिकार नाही. अन्न औषध प्रशासनाकडे पुरेसा मनुष्यबळ नाही. पोलीस प्रशासन सक्षमपणे तपास करत नाही. याच्यामुळे मात्र जिल्ह्यासह मूर्तिजापूर शहरात व तालुक्यात राजरोसपणे खुलेआम पानटपऱ्यांवर, किराणा दुकानात, चौका चौकात गुटखा विक्री मोठ्या जोमाने सुरू आहे. मध्य प्रदेश, आंध्र प्रदेशातून राज्यात गुटखा येतो तर अकोला जिल्ह्यात अमरावती जिल्ह्यातील धारणी, अचलपूर, दर्यापूर, अकोट मार्गे गुटखा जिल्ह्यात सर्रासपणे येतोय. अनेक ठिकाणी याचे ठेकेदारही आहेत. गुटखा ट्रक टेम्पोतून आला की कारमधून त्याची रातोरात इच्छित स्थळी ने आण होते. पोलीस प्रशासनास याची माहिती असते, मात्र गुटखा माफिया व यांचे स्थानिक पोलिसांचे साटेलोटे असल्याने यावर कुठलीही कारवाई होत नाही. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी नाकाबंदी अथवा रात्रीच्या सुमारास तपासणी मोहीम राबवल्यास जिल्ह्यात येणारा गुटखा बंद होऊ शकतो. राज्यात 20 जुलै 2012 रोजी गुटखा बंदीचा निर्णय झाला, परंतु तो नावापुरताच. जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरासह तालुक्यात पानटपऱ्या, किराणा दुकानात सर्रासपणे बेधडक गुटखा विक्री जोमात सुरू आहे. तरुणांना व्यसनाधीनतेपासून दूर ठेवून निरोगी सदृढ समाजाच्या निर्मितीसाठी हातभट्टी दारू, गुटखा, मावा विक्रीवर निर्बंध घातले असतानाही शासकीय यंत्रणांच्या दुर्लक्षामुळे त्याचे पालन होत नाही. काही भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांच्या आश्रयाखाली अवैध गुटखा विक्री सुरू असून त्याचा परिणाम नव्या पिढीतील तरुणांवर मोठ्या प्रमाणात होत असून तरुण व्यसनाधीन झाल्याचं चित्र समोर दिसत आहे. गेल्या वर्षभरापासून सुरू असलेला गुटखा विक्री विरोधात अभियान सुरू आहे. मात्र ग्रामीण भागात धास्ती घेतलेल्या विक्रेत्यांनी आस्ते कदम धोरण अवलंबलं आहे. शहरातील खुलेआम पोलिसांना आव्हान देत आहेत. मूर्तिजापूर शहरात येणारा गुटखा हेलिकॉप्टरने येतो का असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, Surya Marathi news, Akola.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.